कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको. गवळ्या घरी बोभाट उठला, माठ दह्याचे फोडू नको. गवळ्या घरी बोभाट उठला, माठ दह्याचे फोडू नको रे. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. रागीट तुझा पिता नंद, मारतयाचा खाऊ नको रे. रागीट तुझा पिता नंद बाबा, मारतयाचा खाऊ नको. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको.
नीट
अनयाची मी गवळण राधा, अनयाची मी गवळण राधा, तिच्या घरा तू जाऊ नको.
ती बघी गेली कुठे गेली का? ही काय? ही काय?
कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको.
ही हलू नको ना गं. मला मागून ढकलत होता.
कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको. पाळण्यात घालून झोके देते, आता मुळी तू रडू नको. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको. वरधवा कड्या पेंद्या सुदामा, त्यांच्या डावामध्ये जाऊ नको रे.
कृष्णा तुला मी ताकीत करीते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. कृष्णा तुला मी ताकीत करीते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. नामा म्हणे पतित पावन, नाम तयाचे विसरू नको रे. कृष्णा तुला मी ताकीत करीते, घरी कुणाच्या जाऊ नको रे.
तुम्ही दोघं माझ्या माग माग पळाल्यार.
कृष्णा तुला मी ताकीत करीते, घरी कुणाच्या जाऊ नको रे.